ram mandirाच्या उद्घाटन सोहळ्यास निमंत्रण न मिळाल्याचे uddhav thackeray यांना वाईट वाटण्याचे काहीच कारण नाही. ram mandir आंदोलनाचे आपण स्वतः साक्षीदार आहोत. दोन वेळा आपण कारसेवेत सहभागी झालो. वीस दिवस कारागृहात होतो. uddhav thackeray हे तेव्हा घरात बसले होते. ते कधीही अयोध्येत आले नाहीत. त्यांचा आंदोलनाशी कुठलाही संबंध नाही. ram mandir उभारणीत त्यांचे योगदान काय, असा प्रश्न ग्रामविकास मंत्री girish mahajan यांनी उपस्थित केला. त्यामुळे बोलावले काय आणि नाही बोलावले काय, त्यांना इतके वाईट वाटण्याचे कुठलेही कारण नसल्याचा टोला महाजन यांनी हाणला. ram mandir उद्घाटन सोहळ्याचे निमंत्रण uddhav thackeray यांना न दिल्यावरून ठाकरे गटाकडून भाजपाला लक्ष्य केले जात आहे. या संदर्भात उपस्थित झालेल्या प्रश्नावर महाजन यांनी संपूर्ण देश व जगाला माहिती आहे की कारसेवक कोण होते. ठाकरे यांच्याकडून केवळ स्वतःचा ढोल वाजवला जात आहे. सरकारसाठी ते अतिविशेष व्यक्ती नसतील याकडे लक्ष वेधले. त्र्यंबकेश्वर मंदिरात सलग सुट्ट्यांमुळे मोठी गर्दी उसळली आहे. चेंगराचेंगरीची स्थिती निर्माण होण्याची स्थिती आहे. या संदर्भातील प्रश्नावर त्यांनी या आठवडाभरात आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर बैठक घेतली जाणार असल्याचे सांगितले. त्र्यंबकेश्वर गावातील अतिक्रमण निर्मूलन, मंदिर परिसराचे सुशोभीकरण केले जाईल. मागील कुंभमेळ्यावेळी कुंभमेळा तयारीला महिनाभराचा अवधी मिळाला होता. यावेळी पुन्हा सिंहस्थाची जबाबदारी आपल्यावर टाकण्यात आली आहे. पुरेसा वेळ असल्याने चांगले नियोजन केले जाईल. मागील सिंहस्थात चेंगराचेंगरी व कुणी हरवल्याचे एकही प्रकरण झाले नाही. अल्पावधीत चांगले नियोजन झाले होते. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्यात देशात आजवर जेवढे कुंभमेळे झाले त्यात आगामी नाशिक त्र्यंबकेश्वरच्या कुंभमेळ्यात सर्वात चांगली रचना व नियोजन केले जाणार असल्याचे महाजन यांनी नमूद केले.